बदलापूर शाळेतील चिमुकलीवरील अत्याचार प्रकरणावरून सध्या जनभावना उसळल्या असून लोकांमध्ये प्रचंड संताप आहे. सर्वसामान्य नागरिकांकडूनही या घटनेचा निषेध केला जात असून राज्यभरात या घटनेचे पडसाद उमटायला पाहायला मिळतात. बदलापूरमध्ये काल या घटनेच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनावेळी आरोपीला आजच फाशी द्या अशी मागणी आंदोलकांनी केली. तसेच लाडकी बहीण नको, सुरक्षित बहीण योजना आणा असे फलकही आंदोलकांकडून झळकले. यावेळी या घटनेचं राजकारण केलं जात असल्याचा आरोप सत्ताधाऱ्यांकडून होत आहे, तर विरोधकही या घटनेवरून आक्रमक झालेत. मविआकडून 24 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आले. दुसरीकडे मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी ट्विट करून राज्य सरकारला चांगलंच फैलावर घेतलंय. मनसे प्रमुख raj thackeray यांनी विदर्भ दौऱ्याला आजपासून सुरुवात केली असून आज ते गोंदिया जिल्ह्यातील कार्यकर्त्यांची बैठक घेत आहेत. दरम्यान बदलापूर बाल लैंगिक अत्याचाराच्या घटनेवरून संतप्त शब्दात raj thackeray यांनी भावना व्यक्त करत सरकारला धारेवर धरले. बदलापूरमध्ये जी अत्यंत दुर्दैवी आणि भीषण घटना घडली यावर मी काल पण म्हटलं तसं यावर कारवाई व्हायला इतका वेळ का लागला या विषयाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माझ्या महिला पदाधिकाऱ्यांनी वाचा फोडली, विषय लावून धरला आणि त्यातून जनआक्रोशाला तोंड फुटल्याचं raj thackeray म्हटलंय. मुळात हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा जिल्हा, या जिल्ह्यातच असा कायदा धाब्यावर बसवला जात असेल तर बाकी ठिकाणची परिस्थिती काय असेल याची कल्पनाही करवत नाही. आज सरकार लाडकी बहीण योजनेद्वारे स्वतःचं कौतुक करून घेण्यात मग्न आहे, पण जर तुमची बहीण खरंच लाडकी असेल तर तिच्यावर अशी वेळ येऊ नये आणि दुर्दैवाने आलीच तर तिला न्याय मिळेल हे पाहणे हे पहिलं कर्तव्य नाही का, असा सवाल raj thackeray यावेळी उपस्थित केला. जनतेच्या पैशातून बहिणींना पैसे देऊन स्वतःचं ब्रँडिंग करण्यापेक्षा ती सुरक्षित आहे ही भावना जरी निर्माण केली तरी खूप आहे. माझ्या पक्षाच्या महिला पदाधिकाऱ्यांमुळे हा विषय आज समोर आला याचा मला अभिमान आहे, पण मुळात असे प्रकार घडू नये यासाठी कडक कायदे आणि त्याची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे.